बस बस.
खाली खाता येईल.
मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन आपल्या मराठी व्हिडिओमध्ये. तर माझं नाव आहे Prathamesh Admane, तुम्ही पाहता Prathamesh Admane YouTube channel. आणि मंडळी आज आपल्यासोबत आहे Yamahaची FZ. तर या गाडीचा आपण डिटेल जे आहे ते रिव्ह्यू करणार आहे. तर आज आपल्यासोबत जोडल्या गेलेले आहेत आमचे ऋषी भाऊपुरी. तर मंडळी तुम्ही आमच्या फ्रेममध्ये या. तर यात मंडळी आमचे परम मित्र ऋषी भाऊपुरी. तर भाऊ तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर.
धन्यवाद दादा.
कसं काय मंडळी, एक नंबर का?
एक नंबर दादा.
हां, तर आमच्या भाऊनं घेतलेली आहे मंडळी जवळपास FZ. त्यांना म्हणजे जवळपास म्हणजे FZ घेतलेलीच आहे. आणि आमचे भाऊ म्हणता म्हणता या गाडीला जवळपास झालेले आहे 3 महिने. आणि 3 महिन्यापासून आमचा प्लॅन होता की आम्ही या गाडीचा रिव्ह्यू वगैरे करावं. तर मंडळी अशा प्रकारे आहे ओव्हरऑल गाडी की तुम्ही फ्रेममध्ये बघू शकता. तर मंडळी आता ऋषी भाऊ तुमचं काय म्हणणं आहे या गाडीबद्दल सांगा आम्हाला थोडंसं दोन शब्द तुमच्या मुखातून.
गाडी एक नंबर आहे. FZ
बरं आम्हाला सांगा पहिले, सगळ्यात पहिले की हे गाडी घ्यायचा कसं काय प्लॅन बनला आणि पहिले तुम्ही कोणती गाडी चालवत होते?
पहिले होती आयस्मार्ट हिरोची, पण जे ते कम्फर्ट आहे इंजनचं ते नव्हतं भेटत.
अच्छा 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 अच्छा.
म्हणजे एवढं लांब जायचं वगैरे किंवा मग स्पीड.
म्हणजे आता तुम्ही आता ही FZ घेतली समजा, तर ही गाडी घ्यायच्या पहिले तुम्ही कोणकोणत्या गाड्या पाहिल्या किंवा हे हे गाड्या मार्केटमध्ये आहेत?
हे याच्या पहिले TVSची ते रॅडो आणि त्याच्यानंतर एक सुझुकीची बघितली होती जिक्सर,
रायडर, TVSची रायडर, सुझुकीची जिक्सर. अच्छा अच्छा. आणखीन
अजून पल्सर वगैरे बघितली होती 150, 125 बघितली होती.
पल्सर 150, 125 नाही पाहिली का?
पण ते जे कम्फर्ट वाटत होतं याच्यावर बसल्यावर, FZ 3.0 वर बसल्यावर जरा बेटर वाटत होतं.
हां. अच्छा अच्छा. हां, हो का. मग त्या म्हणजे त्या गाड्या काहून रिजेक्ट केल्या तुम्ही? सगळ्यात पहिले सांगा की तुम्ही सुझुकीची जिक्सर काहून रिजेक्ट केली? ती गाडी पण तर चांगली होती.
गाडी चांगली होती पण बजेट आणि जे हाईट, माझी हाईट माझ्या हाईटला असलेली गाडी.
हां हां. म्हणजे तुमच्या हाईटच्या हिशोबाने एक नंबर गाडी आहे नाही का? त्यानंतर किंमत काय पडली भाऊ तुम्हाला या गाडीची?
ही गाडी मला 1.40 मध्ये पडली, 1,40,000 कॅश.
1,40,000 रुपये कॅश. कॅश. आणि हा कलर कोणता आहे, म्हणजे किती व्हेरियंट येतात काही याच्यात नाही?
याच्यात दोन व्हेरियंट होते, एक ब्ल्यू होता, एक नेव्ही ब्ल्यू होता आणि एक हा होता ब्लॅकमध्ये.
हां. अच्छा अच्छा.
आणि ब्लॅक अवेलेबल होता, तर मग नेव्ही ब्ल्यू पण होता, पण ब्लॅक जास्त सुटेबल होता.
हम्म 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 हम्म.
आणि जी सूर्य म्हणजे सूर्य जेव्हा पडेल तेव्हा कलर जाण्याचा जरा याच्यात प्रमाण कमी वाटते.
हां. अच्छा, म्हणजे शायनिंग मारते एकदम गाडी.
शायनिंग हा चांगली वाटते.
आणि म्हणजे हा जो कलर आहे ना हा ग्लॉसी ब्लॅक आहे, म्हणजे तुम्ही इथं पाहू शकता. त्यानंतर आपल्याला इथं जे Yamahaचा लोगो आहे तो पाहायला भेटून जाते. त्यानंतर आपल्याला या गाडीमध्ये डिजिटल जे मीटर आहे ते इथं पाहायला भेटून जाते. आता या डिजिटल मीटरमध्ये काय काय म्हणजे काय काय पाहायला भेटते समजा इथं आपल्याला स्पीड, त्यानंतर इथं पेट्रोलचं ऑप्शन, ब्रेकचं ABS बी नाही काही याच्यात नाही.
स्पीड, पेट्रोल, फ्युएल आणि ब्रेकचं इथं आहे. ABS brake आहे. हां, इंडिकेटर, अप्पर डिप्पर, न्यूट्रल आणि इंजिन स्टार्टसाठी.
त्यानंतर इथं इंडिकेटरचं, त्यासोबतच हे आपल्याला समजा इंजन म्हणजे इंजन ऑन आहे त्याचं का.
हां, त्याच्यासाठी.
अच्छा, त्यानंतर आपल्याला इथं मंडळी इथं RPM पण दाखवतात. तर अशा प्रकारे मंडळी ओव्हरऑल या गाडीचं आपल्याला जे मीटर आहे ते पाहायला भेटून जाते. त्यानंतर हा ग्लॉसी ब्लॅक कलर तुम्हाला कसा वाटून राहिला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. जवळपास या गाडीची किंमत आहे 1,40,000 रुपये. अशा प्रकारे आपल्याला जे मिरर्स आहेत ते गाडीमध्ये पाहायला भेटून जातात. त्यानंतर या गाडीमध्ये डिस्क ब्रेक आहेत का हो समोर?
हो, दोन्ही पुढे मागून दोन्हीकडून डिस्क ब्रेक आहेत.
तर मंडळी आपल्याला फ्रंटमध्ये पण इथं डिस्क ब्रेक पाहायला भेटतात. त्यासोबतच आपल्याला इथं रिअरमध्ये पण जे आहेत त्या गाडीमध्ये आपल्याला डिस्क ब्रेक जे आहेत ते प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. त्यासोबतच अशा प्रकारे आपल्याला एक्झॉस्ट आहे त्या गाडीचं पाहायला भेटते, जे की सिल्वर कलरमध्ये आहे. आणि इथं आपल्याला इंजिनवर Yamahaची बॅजिंग भेटून जाते. त्यानंतर अशा प्रकारे ओव्हरऑल गाडी आहे. त्यानंतर इथं आपल्याला FZ version 3.0ची इथं आपल्याला बॅजिंग भेटून जाते. त्यानंतर एअर इंटेकसाठी फिल्टर्स जे आहेत ते इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. त्यानंतर या गाडीमध्ये आपल्याला मंडळी इथं LED light जी आहे ते प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यासोबतच आपल्याला इथं हॅलोजन पण पाहायला भेटून जाते. आणि हे कशासाठी आहे मंडळी?
ते अप्पर आहेत दादा.
अरे बापरे, डेंजर आहे भाऊ. अप्पर तर अप्पर पण LED आहे का याच्यात नाही?
हो,
आणि हे कायसाठी दिलं मग यांना?
ते पार्किंग सारखे, किंवा गाडी उभी राहिल्या किंवा रात्रीच्या टाइमला किंवा.
हां, पार्किंग म्हणजे अच्छा अच्छा, म्हणजे हजार्ड लाईट सारखं काम करते.
हा,
अच्छा, त्यानंतर इथं आपल्याला अशा प्रकारचे ते शॉपक प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत मंडळी. आणि ओव्हरऑल अशा प्रकारे आहे गाडीची लुक, म्हणजे फ्रंटमध्ये पण डिस्क भेटून जाते, रिअरमध्ये पण डिस्क भेटून जाते. बरं मंडळी, तुम्ही सांगा आम्हाला ही गाडी आहे किती CCची?
150 CC engine आहे.
अच्छा, 150 CC.
150 CC.
आणि म्हणजे कम्फर्ट वगैरे कसं काय वाटतं तुम्हाला गाडीवर?
खूप चांगलं, म्हणजे जितकं पल्सर वगैरेवर पण भेटते, पण थोडं जास्त कम्फर्ट वाटलं मला.
अच्छा, हां, या गाडीमध्ये
आणि ॲव्हरेज पण खूप चांगलं देत आहे.
म्हणजे ॲव्हरेज काय देऊन राहील तरी गाडी समजा?
जवळपास 48-50 ॲव्हरेज देत आहे मला.
अरे बा, 50 ॲव्हरेज देते का गाडी?
हो.
अरे बापरे, मग तर मस्त आहे का. कारण आता आमची समजा 100 CC आहे, तर त्याच्यातनी जवळपास 60 ॲव्हरेज देते. आणि जर का समजा 100-150 CC गाडी जर 50 आणि 55 ॲव्हरेज देत असेल तर मग तर मजा आहेत मंडळी तुमचे. एक नंबर गाडी चूज केली तुम्ही. आणखीन काय काय वाटतं तुम्हाला या गाडीबद्दल ते तरी सांगा आमच्या प्रेक्षकांना, जेणे म्हणजे की असं सांगा की आता समजा कोणाचा प्लॅन बनत असेल ही गाडी घ्यायचा, तर त्यांना समजा म्हणजे म्हणजे काय असं आहे या गाडीत नाही की त्यांना समजा घेतलीच पाहिजे ही गाडी.
पहिले तर लुक,
हां, लुक्स पण या गाडीचा आपल्याला एक नंबर भेटून जाते.
दुसरं इंजन, 150 CC engine भेटत आहे.
आणि त्यानंतर Yamahaची गाडी आहे.
आणि Yamahaची गाडी आहे म्हणजे इंजनची गॅरंटी, लॉंग लास्टिंग, चांगली चालतं इंजन त्याचं.
अच्छा अच्छा,
आणि त्याच्यानंतर सीट कम्फर्ट, जी मागची सीट आहे ना, जी एकदम स्ट्रेट येते, म्हणजे जो मागचा माणूस बसेल त्यालाही पद्धतशीर, म्हणजे आपल्या ज्या घरच्या बाया वगैरे आहेत, ताई, आई, त्यांना पद्धतशीररित्या बसता येईल.
हां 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 हो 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 हां हां. म्हणजे कसं आहे मंडळी, हां हां हो हां.
जे सीट इथून कट झालेले असते त्याच्याने हे वर जाते जास्त आणि बसता येत नाही.
त्यानंतर आता कसं असते मंडळी, आता आपल्या घरी असतात, आपल्या समजा ताई झालं, आई झालं, तर त्यांनी कसं असते, आता काही गाड्यांमध्ये आपल्याला अशी कट सीट्स पाहायला भेटतात, म्हणजे इथं कट्स पाहायला भेटते, त्यानंतर हे वेगळं बनते. पण काय होते मग जेव्हा आपल्या घरचे बसतात त्या गाडीवर तर त्यांना बसण्यास थोडंसं अनकम्फर्टेबल जाते. म्हणून या गाडीमध्ये आपल्याला ही अशी डायरेक्ट सीट्स पाहायला भेटून जाते, जे की एक म्हणजे एक नंबर आहे, कम्फर्टेबल आहे. म्हणजे घरच्यांसाठी पण ही गाडी आपण वापरू शकतो, की असं नाही की फक्त बा की आपणच एकटं फिरा, असं काही विषय नाही आहे. आपण म्हणजे दळण आणायचं असलं तरी आपण इथं ठेवून जे आणू शकतो, म्हणजे आपल्या घरच्या कमर्शियल कामासाठी पण जे आहे ना ही गाडी आपण वापरू शकतो. तर मंडळी हम्म
जसं आता जिक्सर जर का आपण घेतली तर जिक्सरची मागची सीट तेवढी कम्फर्टेबल नाही आहे, म्हणजे आई वगैरेला बसण्याचा पण विचार येतो का की ही गाडी घेणे मागे,
हम्म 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 हम्म. आणि मंडळी हे काय आहे इथं, हे ब्ल्यू कोअर म्हणजे काय विषय आहे हा?
तो तर नाही माहीत. पण E20चं याच्यासाठी आहे की इथेनॉल जे 20% इंजिनमध्ये आता पेट्रोलमध्ये येईल, ज्याने पेट्रोल पण स्वस्त होईल आणि ते नवीन प्रकारचं पेट्रोल राहील.
नाही का? हम्म हम्म हम्म.
ते आता जी नवीन गाडी येतील त्याच्या अंदर हे सांगितलेलं आहे की बा शोरूमवाल्यांनी हे सांगितलेलं आहे हे इन्फॉर्मेशन की E20ची ही राहील, याच्या अंदर ते चिप लागलेली आहे की ते पेट्रोल पण याच्यात चालेल, ज्याच्यात इथेनॉल 20% राहील.
अच्छा. हम्म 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 हम्म. अच्छा, असं बी नेणार आहे का? आणि त्यानंतर मंडळी आपल्याला इथं हे कशाचे आहेत मंडळी?
हे अप्पर डिप्परसाठी आहे आणि पॉजसाठी आहे.
हे अप्पर डिप्परसाठी इथं पाहायला भेटून जाते. त्यासोबतच आपल्याला इथं पासचं बिन ऑप्शन इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. आणि क्वालिटी कशी आहे, म्हणजे क्वालिटी चांगली आहे गाडीची, म्हणजे तुम्ही पाहू शकता एकदम, म्हणजे एकदम अशी भरभक्कम जी आहे ती गाडी इथं आपल्याला पाहायला भेटून जाते.
क्वालिटी चांगली आहे.
त्यानंतर आपण इथं इंडिकेटरचं पण आपण ऑप्शन पाहायला भेटून जाते. त्यानंतर ड्युअल टोनमध्ये हॉर्न आहे, ड्युअल आहे का एक आहे, एक आहे का सिंगल आहे का रे?
एक आहे
एकच आहे नाही का, म्हणजे सिंगल हॉर्न आहे, पण असं वाटून राहिलं म्हणजे चांगलं वाजते. त्यानंतर हे कशाचं आहे मंडळी?
ते इग्निशनसाठी.
इग्निशन ऑन ऑफचं इथं आपल्याला जे बटन इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, म्हणजे हे पाहिजे यार, कारण जे डायरेक्ट सेल्फ ते म्हणजे थोडंसं अनकम्फर्टेबल वाटते. त्यानंतर इथं आपल्याला सेल्फ जे ते पाहायला भेटून जाते. आणि अशा प्रकारे मंडळी ओव्हरऑल गाडी आपल्याला इथं पाहायला भेटून जाते. त्यानंतर मंडळी तुम्ही सांगा, तुम्हाला पल्सर आवडत नाही का भाऊ?
नाही, पल्सर आवडत होती, लुक पण चांगला आहे, कारण की पल्सर पुढे हे गाडी जरा जास्त कम्फर्टेबल वाटली ना मला, म्हणजे लॉंगसाठी किंवा मी जितकं जर का मला लॉंग टूरवर जायचं आहे किंवा अकोल्याच्या बाहेर कुठे गाडी घेऊन जायची आहे तर मला जास्त कम्फर्ट याच्यातच दिसला.
मग पल्सरला का रिजेक्ट केलं तुम्ही? कारण पल्सर तर एवढं जण घेतात. हो हो हम्म हम्म हो
वाटलं मला जेव्हा मी बसलो, जेव्हा मी याची टेस्ट ड्राईव्ह घेतली तेव्हा मला वाटलं की याच्यात खरंच कम्फर्ट आहे तेवढा.
हम्म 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 हम्म. आणि तुम्ही कुठून घेतली समजा ही गाडी आपल्या अकोल्यातून?
ही घेतली मी अकोलातून, तोष्णीवाल होंडा, तोष्णीवाल यामाहामधून.
हो का? अच्छा, सर्व्हिसिंग वगैरे कसं काय आहे त्या गाडीची?
सर्व्हिसिंग चार्ज, सर्व्हिसिंग फीज आहे.
अच्छा, या गाडीची झाली का सर्व्हिसिंग?
या गाडीची एक सर्व्हिसिंग झालेली आहे,
अच्छा, म्हणजे म्हणजे फक्त ती नॉर्मलवाली. हं.
नॉर्मल जो वॉटर सर्व्हिसिंग वगैरे, आणि फक्त त्यांचा जो एम्प्लॉईचा जो खर्च लागेल तो घेतील ते, बाकी मग सगळं याच्यात फ्री राहील.
हं, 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 हं. अच्छा. हं. हं, हं. तर अशा प्रकारे मंडळी. आणि गॅरंटी वॉरंटी काय भेटते मंडळी?
गॅरंटी आता सध्या असं एक वर्षाची समजा, एक वर्षाची नाही ते काय असते रे
<laughs> काय असते म्हणजे म्हणजे काहीतरी किलोमीटर असते ना ते काहीतरी, म्हणजे 50,000 3 वर्ष किलोमीटर. तर मंडळी जे
नाही ते याच्यावर दिलेला आहे, इन्शुरन्स दिलेला आहे त्याचा.
अच्छा, म्हणजे इन्शुरन्सचा काय विषय आहे सांगा एकदा आमच्या मंडळींले.
इन्शुरन्स एक वर्ष सेल्फ आहे आणि 4 वर्षाचा थर्ड पार्टी इन्शुरन्स आहे गाडीवर.
हां, अच्छा. आणि इन्शुरन्स केवढाच झाला मंडळी या गाडीचा?
इन्शुरन्स मला वाटते 4-4.5 हजाराचा आहे जवळपास.
4-4.5 हजाराचा इन्शुरन्स. त्यानंतर मंडळी आता लोक तर एकदम असे VIP number घेतात, तर तुम्ही काऊन नाही घेतला? तुम्हाला तसे शौक नाहीत का VIP number वगैरेचे?
VIP नंबरचा शौक नाही आहे, कारण की आपण स्टुडंट आहे आणि गाडी आपल्याला गरजेसाठी पाहिजे होती,
हा, क्या बात आहे.
मजेसाठी नव्हती पाहिजे.
अच्छा, तर मंडळी आता विषय कसा आहे माहिती आहे का, FZ ही Yamahaची गाडी आहे, तुम्हाला माहितच आहे. त्यानंतर ह्या गाड्या ज्या आहेत त्या आपण स्पोर्ट्स म्हणजे जे स्पोर्ट्स असतात त्यामध्ये पण चांगल्या वापरतो. त्यानंतर म्हणजे गाड्यांची क्वालिटी पण आपल्याला इथं चांगली भेटून जाते. त्यानंतर आपल्याला 1,40,000 रुपयात एवढं चांगलं लुक्स पाहायला भेटून जाते. त्यासोबतच आपल्याला म्हणजे आता आमचे भाऊ म्हणून राहिले की जवळपास 50 किलोमीटर प्रति लिटरचं आपल्याला या गाडीमध्ये ऑप्शन पाहायला भेट म्हणजे ॲव्हरेज पण चांगलं देते, त्यानंतर लुक्स पण चांगले भेटून जाते. आणि असं कोणतीच जागा नाही की आपण ही गाडी तिथं नेऊ शकत नाही, कारण स्कूटीपेक्षा म्हणजे स्कूटी तर काय आलं समजा, कारण म्हणजे एक नंबर गाडी आहे. त्यानंतर ग्राउंड क्लिअरन्स जर पाहिलं तर अशा प्रकारे आपल्याला ग्राउंड क्लिअरन्स इथं पाहायला भेटून जाते. म्हणजे भाऊ आतापर्यंत कुठं लागली काय गाडी तुमची खालून?
नाही, गाडी नाही लागली, कुठंच नाही लागली.
नाही का? म्हणजे ग्राउंड क्लिअरन्स बिन मी या गाडीचं आपल्याला चांगलं पाहायला भेटून जाते. आणि आता नंतरची सर्व्हिसिंग कधी करणार काही सांगितलं का त्यांना? किती लाख किलोमीटर?
हो, 28 एप्रिलला सांगितलेली आहे.
28 एप्रिल म्हणजे किती हजार किलोमीटर झाल्यावर?
28 एप्रिल नाही, सॉरी, 28 ऑगस्ट, म्हणजे 3500 किलोमीटरवर आहे.
28 ऑगस्टले नाही का? अच्छा, म्हणजे 3000 किलोमीटरवर आता या भाऊची आमची
पहिली जी सर्व्हिसिंग होती ती 1000 किलोमीटरवर होती, दुसरी 3000 किलोमीटरवर.
अच्छा, आणि आता समजा आता कुठ म्हणजे आता सध्याच्या कंडिशनमध्ये तुम्ही कुठं कुठं फिरून आले गाडी घेऊन घेतली तेव्हापासून?
सध्या ही अमरावती, शेगाव, शेगाव तर पहिलेच.
बाबरा, अमरावती नेलती का?
हो
अरे बाबा, अमरावती समजा 110 किलोमीटर येऊन जाते आपल्या इथून आहे ना.
हो.
त्यानंतर शेगाव, हां पहिली भेट त्यांचीच.
आणि आपल्या गजानन बाबाकडे शेगावला पहिली भेट त्यांचीच.
त्यानंतर भाऊनी तर आपला जय गजानन टाकलेला आहे, जे की म्हणजे आहेच. त्यानंतर जगदंबची बॅजिंग म्हणजे आम्ही स्वतः टाकलेलं आहे मंडळी. त्यानंतर तुम्हाला माहीत आहे का इथं आपल्याला हे जे आहेत ना, ही आपण की जे त्या गाडीची इथं लावू शकतो. तर मंडळी अशा प्रकारे ओव्हरऑल गाडी आहे. म्हणजे पेट्रोल किती येते भाऊ याच्यात नाही फुल टाक?
पेट्रोल 12 लिटर सांगत आहेत,
अच्छा, म्हणजे टँक 12 लिटरची आहे याची.
टँक 12 लिटरची.
फुल टँक केली का तुम्ही?
नाही, अजून नाही गेली,
करून पहा ना मग काय ॲव्हरेज देते, मग आणखीन आपल्याला डिटेलमध्ये समजेन.
डिटेलमध्ये समजेल.
हां, आणखीन
सध्या ते ॲव्हरेज थ्रू म्हणजे गेसिंग थ्रू काढलेला आहे ॲव्हरेज 45+ मला 45+ तर 100%च देते.
येते समजा 100% आहेच.
आणि ॲक्युरेसी जर का मी तशी काढली होती याची तर जवळपास मला 48-50ची भेटलीच होती.
अरे बाबा, आणि म्हणजे तुम्ही कितीच्या स्पीडनं चालवता समजा?
त्याची सरळ सरळ आम्ही समजा 70-80 70-80 त्याची मी रेग्युलर चालवतो ते गाडी, सिटीतल्या सिटीत किंवा मग कुठे जरासं जरासं गेलो तर.
म्हणजे ठीक आहे समजा. म्हणजे 70-80 पण लय झाली स्पीड.
हां, आणि समजा जर का शेगाव वगैरे किंवा अमरावती वगैरे गेलं तर ते गाडी तिच्या कम्फर्टनुसार घेते, ते ग्रेस घेते थोडीशी.
त्यानंतर जर हां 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 नाही ते तर पाहिजेच ना मंडळी, कारण 150 cc गाडी आहे म्हणजे चांगली आहे ना. त्यानंतर जर आपण आता समजा टायर प्रोफाईलबद्दल जर जाणून घेतलं तर या गाडीमध्ये आपल्याला भेटते जवळपास 100/80 17 M अशा प्रकारे टायर प्रोफाईल MRFची टायर इथं पाहायला भेटून जातात मंडळी. त्यासोबतच आपण आता मागचं जर टायर पाहिलं तर अशा प्रकारे टायरची साईज पण आपल्याला इथं चांगल्यात चांगली इथं भेटून जाते. टायर प्रोफाईल नसते का याच्यावर?
नाही ना,
नाही का, टायर प्रोफाईल तर आम्हाला काही दिसून नाही मंडळी, पण म्हणजे चांगली ब्रॉड इथं टायरचे ते आपल्याला पाहायला भेटून जाते. म्हणजे एक्झॉस्ट पण चांगला आहे. त्यानंतर मंडळी, ओव्हरऑल अशा प्रकारे होती आमची, म्हणजे आमच्या ऋषी भाऊ पुरीची FZ. कोणती आहे मंडळी, कोणता फेज आहे?
FZ 3.0.
3.0. तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आमच्या ऋषीभाऊची गाडी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमचं या गाडीबद्दल काय ओपिनियन आहे ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटू अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओजमध्ये. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. आणि भाऊ, काही तुमचं काही म्हणणं आहे का आणखीन?
Just like, subscribe, share.
Okay, bye.